कॉपीमुक्त 10वी 12वीच्या परीक्षा व्हाव्यात, परीक्षेला मुस्लिम विद्यार्थिनींनी हिजाब घालू नये, जो न्याय अन्य धर्मीयांना तोच मुस्लिम धर्मीय परीक्षार्थींना असावा, अशी भूमिका मत्स्योद्योग व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी घेतली. या भूमिकेबद्दल शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनीही प्रतिक्रिया दिली. यावर मंत्री नितेश राणे काय म्हणाले पहा.
माझं मूळ उद्दिष्ट काय होता की बाबा कुठेही कॉपी होता कामा नये, पारदर्शक पद्धतीने सगळ्यांना परीक्षा देता आली पाहिजे, जो नियम एका धर्माला लागतो तो अन्य धर्माला लागला पाहिजे, एवढी स्पष्ट माझी भूमिका होती. त्यानुसार अगर आमच्या शिक्षण मंत्र्यांनी अतिशय म्हणजे सकारात्मक भूमिका घेतली असेल, कॉपी होऊ नये अशी भूमिका अगर घेतली असेल, अन्य विद्यार्थ्यांवर कुठल्याही पद्धतीचा भेदभाव होऊ नये अशी अगर भूमिका घेतली असेल, ती स्वागतार्हच आहे ना. सरकार म्हणून आम्ही सगळे सरकारमध्ये आहोत, आम्ही काही एक दुसऱ्यावर तलवार काढणार नाही, पण काही सूचना असतील, काही एकंदरीत आमच्याकडून काही सल्ले असतील तर एक दुसऱ्यावर देण्याचा आमचा अधिकार आहे. उद्या माझ्या फिशरीज खात्यामध्ये, बंदर खात्यामध्ये दादा भुसे एक ज्येष्ठ मंत्री राहिलेले आहेत, त्यांना अगर बंदरे खाते त्यांनी पण सांभाळलेले आहेत, त्या खात्यासंबंधित अगर त्यांनी मला काही सूचना केल्या तर मी निश्चित पद्धतीने त्याच्याबद्दल विचार करेन आणि अंमलबजावणी करेन. म्हणून आपल्या शिक्षण आणि परीक्षा पद्धतीमध्ये पारदर्शकता यावी, भेदभाव होऊ नये ह्या दृष्टिकोनातून मी केलेलं वक्तव्य होतं आणि त्यामुळे जे काही भुसेजींनी घेतलेली भूमिका आहे त्याचं मी स्वागत करतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.